बाणेर बालेवाडी परिसरामध्ये वाहतूक कोंडी होतीये. बाणेर मुख्य रस्ता, राधा चौक, सायकर चौक, बालेवाडी फाटा, ज्युपिटर हॉस्पिटल रोड, बाणेर बालेवाडी रोड, साई चौक, ममता चौक तसेच महामार्गासह सर्व्हिस रस्त्यावरती वाहतूक कोंडी होतीये. अर्धा ते एक किलोमीटर अंतर कापण्यासाठी एक तासांपेक्षा अधिक वेळ लागतोय. वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या पाहता वाहतूक नियंत्रणावरती मर्यादा येत असल्यानं ही बाब लक्षात घेत अमोल बालवडकर सोशल फाउंडेशनतर्फे वीस ट्रॅफिक वॉर्डनची नियुक्ती करण्यात आली आहे. बाणेर बालेवाडीमधील वाहतूक कोंडीचा प्रश्न अवघड होत चाललेला असताना वाहतूक पोलिसांना सहकार्याच्या भावनेमधनं ट्रॅफिक वॉर्डनची नियुक्ती करण्यात आली आहे. माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी स्वखर्चामधनं अशा ट्रॅफिक वॉर्डनची नियुक्ती केली आहे. त्यामुळे आता वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होणार आहे. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.